नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. लोकसभेतून मोठी बातमी, एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना हक्काचा लाभ, पेन्शन समितीचा अहवाल अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत, लोकसभेतून मोठी बातमी, एक जानेवारी दोन हजार चोवीस नंतर भरती झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना हक्काचा लाभ, पेन्शन समितीचा अहवाल अपडेट, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला आपण जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. लोकसभेतून सर्वात मोठी बातमी अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांना हक्काचा लाभ देण्याबाबत अपडेट. एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अपडेट, पेन्शन समितीच्या अहवाल संदर्भात सर्वात मोठे अपडेट, महत्वपूर्ण निर्णय आणि कार्यवाहीस्तव अपडेट सादर. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना एन पी एस अंतर्गत पेन्शन दिली जाते. अशा कर्मचाऱ्यांना अनेक दिवसापासून ओ पी एस ची मागणी केली जात आहे. दबावानंतर केंद्र सरकारने अभ्यास करण्यासाठी समितीची स्थापना केली होती, मात्र आजपर्यंत त्या समितीची अंमलबजावणी झाली की नाही काही माहित नाही. अशा परिस्थितीत सरकार एन पी एस बंद करून ओ पी एस बहाल करणार का, यावर लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात सरकारची सरकारला कोंडीत पकडण्यात आले. त्यानंतर सर्व प्रकारची माहिती आणि प्रश्नाची उत्तरे सरकारने दिली. क्रमानुसार घडलेल्या गोष्टी सांगितल्या. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात श्री ए राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भादोरिया यांनी सरकारला विचारले की राष्ट्रीय पेन्शन योजनेशी संबंधित मुद्द्यावर अभ्यास करण्यासाठी आणि त्या संदर्भात सुधारणा करण्यासाठी वित्त समिती श्री सोमनाथन यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केली होती का, हे सांगण्यास अर्थमंत्री आनंद वाटेल का? जर होय तर तपशील काय? उक्त समितीच्या अहवालाची सद्य परिस्थिती काय, असे प्रश्न विचारले. यावर वित्त मंत्री श्री पंकज चौधरी म्हणाले की लोकसभेत चोवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेल्या घोषणेच्या अनुषंगाने केंद्र सरकारने वित्त सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली. समितीची रचना पुढील प्रमाणे आहे. वित्त सचिव आणि सचिव खर्च अध्यक्ष, सचिव कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग, कार्मिक मंत्रालय, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन सदस्य, अतिरिक्त सचिव कार्मिक खर्च विभाग, वित्त मंत्रालय सदस्य, अध्यक्ष पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण सदस्य. समितीचा अहवाल. या संदर्भामध्ये समितीचा अहवाल समितीने सादर केला की नाही असाही सवाल त्यांनी केला. त्यावर राज्यमंत्री पंकज चौधरी असे म्हणाले की समितीने आपल्या कामात बरीच प्रगती केली आहे, मात्र अजून लोकसभेला अहवाल सादर केला नाही. त्या संदर्भाने पुढील माहिती. पेन्शनच्या शेवटच्या मूळ टप्प्याच्या म्हणजे मूळ पगाराच्या पेन्शन शेवटच्या मूळ पगाराच्या म्हणजेच जो पेन्शन धारक आहे त्या पेन्शनच्या शेवटचा पगार जो असतो तो पन्नास टक्के. पुढे ए श्री राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भादोरिया यांनी सरकारला विचारले की अंशदायी पेन्शन योजनेच्या जागी जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्यास इच्छुक आहे काय? यावर अर्थमंत्री पंकज चौधरी म्हणाले की सरकार जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्याच्या बाजूने नाही. समितीचा अहवाल ओ एच ओ चा अहवाल आल्यानंतर एन पी एस मध्ये सुधारणा केली जाईल. शेवटच्या मूळ पगाराच्या वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम देण्याची तयारी ची योजना आहे. कर्मचारी यावर समितीने आपली अंतिम इच्छा व्यक्त केली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना श्री ए राजा आणि श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भादोरिया यांनी सरकारला विचारले की राज्य सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पूर्ववत केली का आणि तसे असल्यास तसे तपशील काय आहे? यावर अर्थ मंत्री पंकज राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की राजस्थान, छत्तीसगड, झारखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्यात सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना सुरू केली करण्याचा त्यांचा निर्णयाबाबत केंद्र सरकारने त्यांना कळवले आहे, त्यांच्या राज्यात कळवले आहे. तथापि पंजाब राज्याने राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये योगदान सुरू ठेवले आहेत. अशा संदर्भामध्ये बातमी होती आणि त्या बातमीच्या संदर्भात आपण स्पष्टीकरण केले. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.